आई माऊलीचा, माझे मोठे बायांचा.
एकविरा माते की साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज आपण चाललोय लोणावळ्याला. तर खूप धमाल मस्ती असणार आहे, कारण की बॉईज ट्रिप आहे. बॉईज ट्रिप आहे तर धमाल मस्ती दिसणारच आहे तुम्हाला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. Let's go. आपण आता भाईंदर स्टेशनला आहोत. इकडून आपण आता दादरला जाणार आहोत. त्याच्यानंतर आपण सी एस टीला जाणार आहोत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनला जाणार आहोत तिथे, आणि तिकडून आपण लोणावळ्यासाठी ट्रेन पकडणार आहोत. तर खूप छान असा आपला प्रवास आहे, तर तुम्हाला प्रवास पण बघायला भेटेल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हे बघा, इकडे मित्रमंडळी पण खूप चिल करत बसले, कारण की खूप टाइम आहे अजून ट्रेनसाठी. तर सगळेजण खूप मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. मित्रांनो, आपण आता सेंट्रल लाईनमध्ये आहोत. आता थोड्याच वेळात आपण छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनला पोहोचणार आहोत. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आपण पुणे इंटरसिटी एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहोत आणि खूप छान असे सीट भेटलेत आपल्याला. तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, एकविरा माते की. चला मित्रांनो, आता ट्रेन फायनली सुटलेली आहे सी एस टी वरून. मोरया मोरया, जय.
मंगल मूर्ती एकवीरा माते की
चलो लोणावळा. बघा मित्रांनो, फायनली ट्रेन सुटलेली आहे सी एस टी वरून. तर चला जाऊया आणि ट्रिप एन्जॉय करूया. आणि मित्रांनो, तुम्हाला खूप छान छान व्ह्यू पाहायला भेटणार आहे, तर ब्लॉगमध्ये खरंच कंटिन्यू राहा, कारण की खूप भारी व्ह्यू पाहायला भेटणार आहेत. आणि बघा तुम्ही, विंडो सीट मला ललितने दिले, तर स्पॉन्सरशिपसाठी thank you Lalit Kadam.
चांगला चांगला व्हिडिओ काढ.
हा ठीक आहे, मेमोरीज क्रिएट करू आपण खूप छान असं.
आम्ही चाललो फिरायला. कुठे?
लोणावळा.
एकवीराला.
आ.
ਅੱਗ ਲੱਗੀ ਹੋਈ ਸਟਾਕਸ ਨੂੰ।
बुटे चप्पल. बघा मित्रांनो, व्ह्यू एन्जॉय करा, किती छान असा व्ह्यू आहे. ए बिबट्या, बिबट्या, ए बिबट्या, दो बिबट्या. फायनली मित्रांनो आपण लोणावळ्याला पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा आपली ही ट्रेन होती आणि आपण आत्ताच उतरलोय जस्ट. हे बघा मित्रमंडळी. मित्रांनो उतरता वेळी खांदे दुखायला लागले आमचे, पाठ दुखायला लागली, कारण की पंधरा मिनिटं आम्ही उभंच राहिलो, कारण की आम्हाला स्टेशन कुठे आहे ते माहीत नव्हतं. तर चला आता पोहोचलोय आपण, तिथून आपण रिक्षा करणार आहोत, डायरेक्ट आपण रूमवर जाणार आहोत, तिकडेच जाणार आहोत डायरेक्ट. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप जाऊन मस्ती दिसणार तुम्हाला या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो माझा हा ब्लॉग तीन दिवसासाठी कंटिन्यू होणार आहे, तर तुम्हाला हा ब्लॉग खरंच पूर्ण बघायचा आहे. हे बघा मित्रांनो, हे लोणावळ्याचं स्टेशन आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता, खूप छान असं स्टेशन आहे. आणि आपण आता रिक्षा करणार आहोत, ऑटो करून जाणार आहोत. चला.
एकविरा माते की.
जय. मित्रांनो रोड भासकलो होतो आम्ही, पण आता फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या रूमच्या जवळ. हे बघा आपली पूर्ण मंडळी पुढे चालले. मित्रांनो आम्ही रूमवर आलोय तेव्हापासून तुम्हाला काहीच दाखवलं नाही, कारण की खूप धमाल मस्ती चालू आहे, खूप कोशाल चालू आहे आणि खूप मजा चालू आहे मित्रांनो. पण हे बघा हा खूप मोठा असा हॉल आहे आणि ही खूप मोठी अशी गॅलरी आहे. आणि हे बघा इकडे किचन आहे खूप छान असं, आणि इकडे बाथरूम आहे हे बघा. आणि हे बघा इकडे रूम आहे खूप छान असा, आणि इकडे पण गॅलरी आहे हे बघा, त्या साईडला पण गॅलरी आहे आणि या साईडला पण गॅलरी आहे खूप छान अशी. मित्रांनो रूम तर बघितलेच असतील तुम्ही. आता आपण आईच्या पायथ्याशी आलोय, कारण की दर्शन करायचं होतं आपल्याला. आणि हे बघा आईचा डोंगर बघा किती भारी वाटतोय, किती छान वाटतंय बघायला. तर आपण आता पायथ्याशी जाणार आहोत आईच्या, तर चला दर्शन करून घेऊया. चला मित्रांनो दर्शन करून घेऊया आपण, चला. तर मित्रांनो खूप छान असं दर्शन झालं आणि आता आपण सामान घेऊन रूमवर आलोय, कारण की जेवण पण बनवायचं आहे आपल्याला रूमवर. तर चला आता जेवण बनवता वेळी मजा पाहायला भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो आता आपण चिकन धुवायला घेतलंय, त्याच्यानंतर आपण चिकनला तडका देणार आहोत, खूप भारी असं. तर जेवण बनवायचा कॉन्ट्रॅक्ट मीने आणि ललितने घेतलेला आहे खास म्हणून जर बोलायला गेलं तर, कारण की कुकिंग बोलला ही खूप मोठी गोष्ट असते ग्रुपमध्ये बोलला तर, आणि ते दोन गोष्ट करायसाठी मला आणि ललितला ठेवलेलं आहे. तर चला कुकिंगला सुरुवात करूया. आपण हल्दी आणि गरम मसाल्याच्या जोडला जरा मिक्स करायला घेतले. नंतर आपण गॅस चालू करून मस्तपैकी चिकनला तडका देणार आहोत. आणि बघा आपल्या इकडे कांदा आणि बटाटे मस्तपैकी कट करून आलेले आहे. तर चला, खूप मेहनत चालू आहे मित्रांनो. जय, मोजिटो कसा आहे? मस्त बनवलाय, एक नंबर मोजिटो बनवलाय. दीपक, कैसा लग रहा है मोजिटो? चलो चलो, रौनकची फुल मेहनत चालू आहे मोजिटो बनवायसाठी. हे बघा मित्रांनो, आपण चिकन ठेवलेलं आहे, शिजत ठेवलं चिकन, खूप छान असं. बघूया आता टेस्ट पण बघूया, कारण की मुलांची कुकिंग बोलली तर बादशाच असते, खूप छानच असते. तर टेस्ट तर मुलंच सांगतील आपल्याला कशी टेस्ट आहे कशी नाही. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. मित्रांनो, चिकन एवढं भारी झालंय का आम्ही डायरेक्ट जेवायलाच बसलो, तुम्हाला जेवण दाखवलं पण नाही. हे बघा, खूप छान असं चिकन झाले, खूप भारी असं चिकन झाले. मी आणि ललित एकत्रच जेवायला बसलोय. खूप भारी आहे मित्रांनो, खूप भारी. खरं ललित एक नंबर, एक नंबर हातभार लावला तिने.
बस तुम्हाला आवडलं बस.
Three hours later.
पहिला मला एक्सप्लेन कर, चाय आहे का कॉफी आहे?
दोन मिनिट.
Coffee, cold coffee.
बर्फ टाकायचे आतल्यान तरी.
<laughs>
काय मायनस ठेवले बा.
खूप छान असा चाय बनवायला घेतलाय आपण, खूप भारी ग्लास घेतले. चला चाय पण बनलेला आहे आपला, मस्तपैकी चाय पिऊया. मित्रांनो आता खूप छान असा चाय पिला आणि आता मार्केटला निघालोय, कारण की जेवणाची शॉपिंग करायची आहे आपल्याला, त्यामुळे मार्केटसाठी निघालोय. आजचा दिवस जरा आपला जेवणामध्येच निघून गेलाय आणि उद्याचा दिवस म्हणजे दर्शनाचा दिवस. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, कारण की हा ब्लॉग तीन दिवस कंटिन्यू होणार आहे. तर नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो आम्ही आता सामान घेऊन आलेलो आहेत, पण हे बघा इकडे बघा काय Watermelon juice.
एक ग्लास ज्यूस हो गया.
मित्रांनो कलिंगड घेतलं होतं आम्ही, पण एका मित्रांनी पाडलं कलिंगड, मुले कलिंगड आपल्याला पहिलाच खायला लागेल, नाहीतर आमचा तो
बाहेर ठेवायला ये जो चीज खाना अभी गिरा दो.
काहीतरी पार्टी चिकन पार्टीचा लगेच खाऊ.
जन्मभरी पूजा तुझ्या मनाची, कलिंगड कस फुटल रे विठ्ठला माय बाबा. मित्रांनो संध्याकाळच्या टायमिंगला कुकिंग करायसाठी मुलं बघा किती आहेत. हे बघा इकडे व्हेज व्हेज मेंबर आहे एक आपल्यात, तर त्यासाठी मस्तपैकी सोयाबीन चिल्ली बनवायला घेतले भारीमध्ये. ललित, काय स्पेशालिटी आहे आपल्या रेसिपीची आज? काय म्हणजे असं काय
आज आता तवा चिकन आहे आणि ग्रेव्ही आहे आणि भात आहे.
मस्तपैकी क्लासिक जेवण आहे आपलं, क्लासिक जेवण. पण मदत करते म्हणून मला जास्त ब्लॉग बनवायला जमत नाही. आणि इकडे मॅच बघायला बसले, अर्धा मॅच बघायला बसलाय, मुंबई इंडियन्सची मॅच चालू आहे. हे बघा मित्रांनो मस्तपैकी आपण फ्राय केलेलं आहे आणि इकडे आपलं कांजी बनवून रेडी झालेलं आहे. चिकनचं कांजी बनवलंय खूप छान असं, आणि इकडे मस्तपैकी तव्यावर फ्राय केलेलं आहे. आणि टप्प्यावर पसारा बघा किती केलाय आम्ही, फक्त हे दोन रेसिपी बनवायसाठी.
The next day.
शुभ सकाळ मित्रांनो. आता वाजले सकाळचे चार आणि आपण आता चाललोय दर्शनासाठी. आणि मी तर आता रेडी झालोय, फक्त आता मुलं रेडी होतात, त्याच्यानंतर आपण जाणार आहोत कार्ल्याच्या डोंगरावर दर्शन करायसाठी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, कारण की तुम्हाला आईचं दर्शन करायला भेटणार आहे. तर नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला जाऊया आता, थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. चाय मोहित, चाय कसं आहे?
एक नंबर. टेस्ट केला भाई. अरे बघून टेस्ट समजते मला.
हो का? तर मित्रांनो आपण आता दर्शनासाठी निघालेलो आहेत आणि आपण आता फास्ट फास्ट चाललोय, कारण की आपल्याला आरती पाहिजे. आरती भेटली तर सगळ्यात चांगला दिवस होईल, कारण की आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला मित्रांनो, सर्वजण आलेले आहेत. इकडे पुढे अर्धी मंडळी आहे, पाठी अर्धी मंडळी आहे, त्याच्यामुळे आपण आता पटापट चाललोय दर्शनासाठी. एकविरा माते की, एकविरा माते की. चला, एवढं चढलोय मित्रांनो आम्ही, जे तुम्हाला दिसत पण नसेल, तुम्हाला काही पुढचं काही दिसत पण नसेल. आम्ही थोडंच चढलोय पण सगळ्यांना दम लागायला चालू झाले, कारण की सिड्या कशा आता थोड्या आता म्हणजे रिपेअर करायला घेतलेत, बनवायला घेतलेत, त्याच्यामुळे खूप खूप म्हणजे खूप थकवा लागलाय मित्रांनो. पण आता आपण फायनली पोहोचलो. एकविरा माते की जय. पोहोचलो मित्रांनो आपण फायनली जन्नतमध्ये पोहोचलो. हे बघा, तुम्हाला व्ह्यू नंतर दाखवतो मी, कारण की आता काही दिसणार नाही. त्याच्या पहिला आपण दर्शन करून घेऊया आईचं. एकविरा माते की. मित्रांनो आम्ही कितीतरी लवकर उठलोय, तरी पण आज गर्दी आहे, खूप म्हणजे खूप आहे, कारण की आज आहे गुढीपाडवा, त्याच कारणामुळे खूप गर्दी आहे आज. एकविरा माते की. चला, हे बघा मित्रांनो, आहे गर्दी थोडीफारच आहे पण आहे गर्दी. हे बघा मित्रांनो, आज गुढीपाडवा आहे तर पूर्ण मंदिर सजवलेलं आहे, तर तुम्हाला दाखवायला पण खूप भारी वाटेल मला. खूप भारी मंदिर सजवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे बघा मित्रांनो, एकविरा माते की जय.
मित्रांनो, आम्ही आता आरतीसाठी थांबलोय आणि हे बघा हर्ष इकडे बसलाय आणि मित्रमंडळी आहे सर्वजण इकडं. ललित आहे आणि प्रितेश आहे आपल्या जोडीला. चला, नितेशचा पण फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे, तर भारी आहे. माझा आवाज येतोय का मला माहीत नाही, पण ठीक आहे. चला थोड्याच वेळात. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं सजवलेलं पण आहे.
एकविरा माते की, एकविरा माते की.
एकविरा माते की. मित्रांनो, आपलं दर्शन खूप म्हणजे खूप छान झालं. आरती पण भेटली आपल्याला खूप छान अशी, पाहिजे होतं तसं दर्शन झालं आपलं. आणि मित्रांनो, मी आता व्ह्यू एन्जॉय करतोय. हा व्ह्यू तुम्ही पाहतच असाल, तुम्ही पाहू शकता किती छान वाटते पाहायसाठी. कधीशीन तर पूर्ण धुकाने भरलं होतं, धुकं धुकं फॉग फॉग दिसत होता पूर्ण. आता तेवढा फॉग दिसत नाहीये, पण हा आता उन्हाळा चालू झालाय तर थोडं तुम्हाला ड्राय ड्राय दिसत असेल, पण पावसाळ्यात पूर्ण असं हिरवगार होऊन जातं, तर खूप भारी वाटतं पाहायला. मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करायसाठी बसलोय आणि व्ह्यू एन्जॉय करतोय त्या जोडला बघा.
आम्ही नाश्ता करायला यासाठी बसलो कारण की तन्मयने सकाळी कांदा पोहा बनवायची जागी काय बनवले, खिचडी पोहा बनवले, म्हणून खिचडी पोहा
खिचडी पोहा बनवलाय मी. मित्रांनो, कटलेस बघा किती मोठा कटलेस आलाय.
Yummy, looking so yummy.
बाटलीच्या साईजचा.
Let's taste it,
Let's
हा, आणि व्ह्यू एन्जॉय करा तिथपर्यंत तुम्ही.
taste it.
व्ह्यू बघा किती छान व्ह्यू आहे. मित्रांनो, आता खूप छान असा नाश्ता झालेला आहे आपला. खूप भारी नाश्ता होता आणि पोट भरून नाश्ता केला आहे आपण. आता आपण चाललोय रूमवर, कारण की रूमवर आता आपण आराम करणार आहोत, कारण की आता साडेआठच वाजले, त्यामुळे आपण आता रूमवर जाणार आहोत आणि आराम करणार आहोत. हे बघा आपली पूर्ण गँग इकडे आहे, पाठीमागे आहे. ओ रनिंग सू, अरे सूर येला रे. मित्रांनो, रूमवर जरा वेळ आराम केला, त्याच्यानंतर आपण आता बाहेर गेलो होतो रिव्ह्यू होण्यासाठी. बघा सगळेजण कामच करतात इकडे. इकडे जय आहे, पाठीमागे अजून पब्लिक आहे, ती लोक पण कामं करतात. आता चला जेवायची सोय करायची आहे दुपारची, तेच चालू आहे आपलं. भूक लागले मित्रांनो, खूप भूक लागले आणि झोप पण नीट पुरी नाही झाली. चला, होणार पण नाही खरे मला तरी वाटतं, पण झोपून पण देत नाही ना, प्रॉब्लेम तो आहे.
होणार पण नाही.
पण तू कुठे आलास फिरायला?
फिरायला आलोय मॅक्सिमम चल पाच तासाची झोप पाहिजे, तीन तासाची झोप आहे मित्रांनो, फक्त तीन तासाची दिवसाची.
पीछे देखो पीछे.
आणि हे बघा पाठीमागे पण तर मित्रांनो आता आम्ही जेवायला बसलोय, तिघे जण जेवायला बसलोय. खूप छान असा फ्राय राईस बनवलेला आहे आपण खायसाठी. जैनी बनवलं आहे खास, म्हणजे आज कुकिंग जैनी केलेली आहे. खूप भारी आहे राईस, खूप भारी, एक नंबर राईस आहे. कडक जय, कडक जय. मित्रांनो फायनली आपण आता झोप पूर्ण केली आपली आणि आपण आता चाललोय शॉपिंगसाठी. म्हणजे आपल्या मित्रमंडळीला चिक्क्या घ्यायच्या आहेत, त्यासाठी आपण तिकडे चाललोय. तर तुम्हाला मार्केट पण दाखवतोय पूर्ण त्या कारणामुळे. तर चला मार्केट पाहूया. ओ मसाला डोसा, हे बघा मित्रांनो वडापाव पण आलेले आहेत खूप छान असे. आता पहिला आपण नाश्ता करून घेणार आहोत. आणि हे बघा पण आलेला आहे, चाय आलेला आहे, चाय. चला मित्रांनो मला आता मार्केट दाखवतोय. आणि लोणावळा बोललो ना मित्रांनो, तर इकडे सगळ्यात जास्त दुकानं म्हणजे चिक्कीची. हे बघा हे चिक्कीचा खूप छान असा स्टॉल आहे आणि लाईनीला सगळे स्टॉलच आहेत इकडे, चिक्कीचे स्टॉल आहेत सर्व काही. आणि हे बघा सुरका इकडे मस्तपैकी रेडीमेड सुरका आहे, खूप भारी असा कडक. चला आता चिक्की घेऊया, चिक्की घ्यायची आपल्याला चिक्की. तर मित्रांनो मस्तपैकी आपण आज ऑइल फ्राय चिकन बनवायला घेतले. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप धमाल मस्ती येणार आहे, कारण की आपण आज ऑइल फ्राय चिकन चुलीवरती बनवणार आहोत, ते पूर्ण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मी आता बॅटर बनवून ठेवले आणि आता चिकन धुवायला घेतले, त्याच्यानंतर आपण बनवायला सुरुवात करणार आहोत. मदत करायसाठी खाली मुलं आहे, तर त्यांना ऑइल फ्राय बनवायसाठी ठेवलं. तर मित्रांनो खूप छान असं, दीपक काय बोलतोय त्याला?
कढी पीस.
कढी पीस नाही, बोटी चिकन आहे येड्या. फ्राय चिकन बनवायला घेतले खूप छान असं.
ए लाल.
फक्त दीपक मराठी बोलून दाखव, काहीतरी दोन शब्द बोलून दाखव मराठीमध्ये.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आ, बरोबर आहे रे, जाऊ दे ना, ठीक आहे.
अरे पेर.
काय करतोय ललित बबडी, ये चल लवकर बाई, लवकर ये चल रे बाई, असं काय करतोयस तू? आणि मित्रांनो हे बघा खूप छान असा सेटअप केलेला आहे. ओ आणि हा व्हेजिटेरियन आहे म्हणून यासाठी आम्ही दुसरं काहीतरी बनवले, मकिन्स बनवले त्यासाठी. खूप छान असा आम्ही सेटअप केलेला आहे दुसरं, हे बघा.
The next day.
तर मित्रांनो आता सर्व मुलं रेडी झालेली आहेत आणि आम्ही आता निघालोय घरी जायसाठी. आणि मित्रमंडळीने तीन रिक्षा केलेल्या आहेत आणि तिन्ही रिक्षामध्ये आपण जाणार आहोत. दहा जण आहोत प्रॉपर, तर एका रिक्षामध्ये चार जण, दुसऱ्या रिक्षामध्ये तीन जण. तर चला निघूया. मला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन कॉन्टेंट येत राहणार आहे आणि मला सपोर्ट दाखवा, दुसरं काही नाही. Bye bye.